राजू शेट्टी आले माहिती घेतली नाही बेचूड आरोप करत सुटले त्यांनी केले ते केले की लगेच आमच्या पुण्यातल्या स्वयंघोषित वेळात बसलेले उंदीर बाहेर आले नेते म्हणून बाहेर आले आणि बोलायला लागले बोलू द्या मला फरक पडत नाही आणि बातम्या पण लागल्या मला खरं तर खूप वाईट असं वाटतं आपण सगळे खूप मित्र आहोत आमच्या प्रसारमाध्यमांनी सुद्धा कधी कधी ह्याची काळजी घेतली पाहिजे की एखाद्या विषयाची सत्यता तपासली पाहिजे बातम्या काय लागल्या मुरलीधर मोळ तीन हजार कोटीची जमीन साडेतीनशे का तीनशे कोटी तीनशे कोटीत घेतली हडप मोळ अडचणीत हडप मोळ गोत्यात मला असं वाटतं की शेवटी इथपर्यंत प्रवास करत असताना तीस बत्तीस वर्ष सामाजिक सार्वजनिक जीवनात आम्ही काम केलंय मी वाईट असं वाटतं की अशा एखाद्या चुकीच्या विषयानं एखाद्या राजकीय कार्यकर्त्याचं मनोबल कच्ची होतं एखाद्याचं करिअर उद्ध्वस्त होऊ शकतं पण मी समजून घेतलं की जी समोर तुमच्या परिस्थिती आली ते तुम्ही मांडली माझं काम होतं की त्याचं स्पष्टीकरण देणं आणि म्हणून मला असं वाटतं की या सगळ्या विषयामध्ये आज स्पष्टी करन जे। जा मी स्पष्टीकरण दिलं पाहिजे आणि ज्या दिवशी मी ह्याच्यातनं बाहेर पडलो मिनिस्ट्री ऑफ कॉपरेट अफेअर्स कॉपरेट अफेअर्सचं ऑफिशियल डॉक्युमेंट डॉक्युमेंट इथं सही शिक्क्याचं की त्याचा सुद्धा रिपोर्ट माझ्याकडे मी तो ह्या सगळ्यांना पाठवला सगळ्यांना की बाबांनो चुकीचे आरोप करू नका मला चुकीचं असेल तर मला सोडू पण नका शेवटी एक